राजकारणात बदल हा काही नवीन नसतो आणि त्याचंच प्रत्यंतर जे ते सध्या कोल्हापूरमध्ये निवडणुकीत पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात एकेकाळी एकमेकांचे मित्र म्हणवणारे आज एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले गेलेत आणि त्यामुळे अनेक नेत्यांची प्रतिष्ठा इकडे पणाला लागली आहे. बघूयात याच संदर्भातला हा एक स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर म्हणजे एकेकाळचा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी कोल्हापूरची जागा तब्बल सोळा वर्ष सांभाळली. मात्र कामगार मंत्री हसन मुश्रीफांच्या निमित्तानं मंडलिक आणि शरद पवारांच्या मध्ये वैर आलं आणि मंडलिकांनी वेगळी चूल मांडली ती दोन हजार नऊ साली आणि अपक्ष म्हणून इथं निवडणूकही जिंकली. त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सहयोगी सदस्यत्व स्वीकारत कोल्हापूरची जागा काँग्रेसला मिळावी म्हणून प्रयत्न केले, मात्र ते अयशस्वी ठरले आणि ही जागा राष्ट्रवादीकडेच राहिली. त्यानंतर मंडलिकांनी आपले पुरोगामी विचार विसरत आपल्या मुलाला म्हणजेच प्राचार्य संजय मंडलिक यांना महायुतीतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. पण संजय मंडलिकांना पक्ष बदलूनही आपल्या विजयाची खात्री वाटतेय.
निश्चितच विजयाची खात्री आहे म्हणूनच मी निवडणुकीला उभा राहिलो. जिल्हा परिषदेचं केडर सतरा हजारचं आहे. आता सतरा हजारचं केडर सगळं माझं आहे असं मी म्हणणार नाही, पण या जिल्ह्यातले जे सर्व ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत, पाणी पुरवठ्यापासून आरोग्यापर्यंत, या सगळ्या प्रश्नांची मला जाण आहे, त्याची मी सोडवणूक केलेली आहे.
मंडलिकांच्या या निर्णयामुळे आता त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे.
आपल्या चिरंजीवासाठी त्यांनी पुरोगामी विचार सगळा बाजूला सारून त्यांनी आता जातीवादी पक्षाची हात धरलेली आहे.
मंडलिकांविरोधात राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक रिंगणात आहेत. आता ते राष्ट्रवादीचा पुरस्कार करत पक्षाची कामगिरी भरीव असल्याचं सांगत महायुतीचा प्रभाव नसल्याचं म्हणतात.
इथं काम केलेलं आहे राष्ट्रवादी पक्षानं, काँग्रेस पक्षानं भरीव काम केलेलं आहे, तळागाळापर्यंत काम केलेलं आहे. त्यामुळे इथं काही फारसं आव्हान आव्हानात्मक काही गोष्टी असतील असं मला वाटत नाही.
दोन हजार चार सालच्या निवडणुकीमध्ये सदाशिवराव मंडलिकांच्या विजयासाठी शरद पवारांनी कौन ये मुन्ना म्हणून धनंजय महाडिकांची खिल्ली उडवली होती. पण आज मंडलिकांनाच रोखण्यासाठी धनंजय महाडिकांनाच राष्ट्रवादीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळे शरद पवारांची नवीन चाल आता यशस्वी होणार का हेच बघावं लागणार आहे.
मंडलिकांच्या महायुतीतल्या उमेदवारीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींनी प्रयत्न केले, तर दुसरीकडे मंडलिकांचा पाडाव करण्यासाठीच आपली प्रतिष्ठा आता पवारांनी पणाला लावली आहे. त्यामुळे ही लढत नक्कीच लक्षवेधी ठरणार यात शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सोंदाडेसह संदीप राजगोळकर, आयबीएन लोकमत, कोल्हापूर.
निवडणुकीच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. आजपासून आपण एक नवीन कार्यक्रम सुरू करतोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयबीएन लोकमत.